sanjayraut यांनी भाजपावरती घणाघाती टीका केली आहे. दुर्दैवानं भाजपाला ईव्हीएमच्या मदतीनं चारशेहून अधिक जागा मिळाल्या तर या देशाची राज्यघटना बदलून प्रजासत्ताक दिन हा नव्या राज्यघटनेनुसार केला जाईल, हा गंभीर आरोप राऊतांनी केला. मोदी शाह अश्मयुगात घेऊन जात आहे ही टीका राऊतांनी यावेळेस केली. तर मोदी शाह अश्मयुगात घेऊन जात आहे sanjayraut यांनी हा घणाघात आता मोदी सरकारवर केलेला आहे. प्रजासत्ताक दिन नव्या घटनेनुसार होईल असं देखील यावेळेस sanjayraut यांनी म्हटलेलं आहे.
असं वाटतंय की हा कालचा प्रजासत्ताक हा बहुधा शेवटचा प्रजासत्ताक असावा. उद्या जर दुर्दैवानं त्यांना चारशे पार ईव्हीएमच्या पद्धतीनं काही मिळालं, ईव्हीएमच्या पद्धतीनं म्हणतो आम्ही, ते देणार नाही, तर ह्या देशाची राज्यघटना बदलून सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन हा नव्या राज्यघटनेनुसार, नवीन राज्यघटना जी लिहिली जाईल या लोकांकडून त्यानुसार केला जाईल, हे पण तुम्हाला सांगतो. आणि त्या दृष्टीने तयारी सुरू आहे. उद्या देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे धार्मिक मिरवणुकीतून सुद्धा संसदेत येऊ शकतात. हा देश पाचशे वर्ष मागे नेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाच्या बाबतीत देशाला जी प्रगती आपण प्रगतीपथावर आपण नेलं होतं सत्तर वर्षामध्ये, पण मोदी, शहा आणि त्यांचे लोक देशाला पाचशे वर्षा जुन्या अशा अश्मयुगात नेण्याच्या विचारात आहेत. लोकांना जर मान्य असेल तर त्यांनी ते स्वीकारावे.